जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. शासनाला जागे करण्यासाठी शासनाच्या निषेधार्थ आंदोलकांचे घंटानाद आंदोलन. महाराष्ट्राच्या क्षेत्रातील आदिवासी समाजाचे अनेक ज्वलंत प्रश्न स्वातंत्र्यापासून आजतागायत सुटलेले नसल्यामुळे आदिवासींसाठी मिनी मंत्रालय असलेले ट्रायबल एडव्हायझरी कौन्सिलची बैठक तात्काळ घेण्यात यावी, आदिवासींसाठी स्वतंत्र बजेट कायदा पारित करण्यात यावा, यासह अन्य मागण्यांसाठी नंदुरबार येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात गेल्या सोळा दिवसापासून आदिवासी समाजाच्या विविध संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध मागण्यासाठी आंदोलन करीत आहे. आंदोलनाला अनेक आदिवासी सामाजिक संघटनांनी व राजकीय पक्षांनी बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. धरणे आंदोलनाला सोळा दिवस झाले असताना देखील शासन स्तरावर आंदोलनाची गंभीर दखल घेतली गेली नाही, म्हणून कुंभकर्णाच्या झोपेत असलेल्या शासनाला जागे करण्यासाठी व न्याय हक्कासाठी आज आंदोलकांतर्फे घंटानाद आंदोलन करण्यात आले.
जिल्हा परिषद जिल्हा परिषद नंदुरबार मानण्यापेक्षा भरतदादांचं पत्र लिखित सर्व आहे, परंतु इथे आपण बेमुदत धरणे आंदोलन
हे घंटानाद आंदोलन जिल्हा परिषद सदस्य भरत गावित यांच्या उपस्थितीत करण्यात आले.
बसले आहेत, त्याच्यात सगळ्या संघटना आणि भरत
त्यांच्या आंदोलनास राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार ॲडव्होकेट केस पाडवी, नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी भेट देऊन त्यांच्या आंदोलनाची माहिती घेतली व यावेळी त्यांनी त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा असल्याचे देखील जाहीर केले.
गावितांचा ग्रुप आणि सगळे सहकारी यांच्या निवेदनाप्रमाणे मी सगळे विषय वाचले. मी फक्त एक एक विषयावर खुलासा करू थोडासा विषय समजून घ्या. तुम्हाला बोलायला दिलं तर परत हे घेईल असं त्यापेक्षा नको.
त्याचप्रमाणे नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे, जिल्हा परिषद सदस्य मोहन शेवाळे यांनी भेट देऊन त्यांना पाठिंबा दर्शवला आहे.
आदिवासींसाठी स्वतंत्र बजेटचा कायदा पारित करण्याबाबत हा कायदा व्हावा
तर यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांनी आंदोलक भरत गावित यांना त्यांच्या प्रमुख मागण्यासंदर्भात राज्याचे मदत पुनर्वसन व आपत्ती व्यवस्थापन मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अनिल पाटील यांनी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत घेण्यात आलेल्या निर्णयासंदर्भातील माहिती विशद केली व त्यांनी आंदोलन करीत असलेल्या मागण्यांपैकी काही मागण्या या जिल्हास्तरावरील सोडविण्यात आल्याची देखील माहिती यावेळी आंदोलक भरत गावित यांना दिली आहे.
म्हणून मी पंधरा मार्च दोन हजार पंधरामध्ये यू पी ए गव्हर्नमेंट असताना अशासकीय बिल अशासकीय बिल आणलं होतं, राज्य सरकारला दिलं होतं. पण त्याचं इम्प्लिमेंट करायला मला पाच वर्षात शेवटची संधी मिळाली होती. आणि हाच मुद्दा मी राहुलजी जेव्हा भारत जोडो न्याय यात्रेला आले होते त्यावेळेलाही माझ्याने याचा उल्लेख केला आणि राहुलजींनी हा मुद्दा यस केला आहे आणि केंद्रात आपलं सरकार आलं तर निश्चितपणे कायदा केंद्रात सुद्धा करू असं त्यांनी कबूल केलं.
यावेळी केटी गावित, हिरामण पाडवी, वैशाली चौधरी, मनोज चौधरी, राणी गावित, यशवंत गावित, डॉक्टर सुनील गावित, बकाराम गावित, अजय गावित, राजेंद्र पवार, दिलीप गावित व आंदोलक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आत कदाचित आता चार पाच महिन्यात की अजून किती महिन्यात मध्ये सरकार बदलतं मला माहीत नाही, पण सरकार बदललं तर खासदार तिथे याचा पाठपुरावा करतील आणि हा कायदा केंद्राने जर केला तर राज्याला करावाच लागेल,
सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
पण तो करायला भाग पडतो. आणि मी त्या झाले ती चर्चा झाली. विषय खूप चांगला आहे आणि विषय तुम्ही मांडण्यापेक्षा मी स्वतः तुम्हाला सांगतो की हा बजेट जर कायदा झाला तर आपल्याला समजा तेरा हजार कोटी यावर्षी मिळाले, चौदा हजार कोटी मिळाले, सात आठ हजार कोटी खर्च होतात, जे उरलेले पैसे आहेत ते परत गव्हर्नमेंट परत घेऊन टाकतं. नाटक करतं की आम्ही खर्च एवढा खर्च केला तेवढा खर्च केला, परंतु हा पैसा परत मिळत नाही. आणि हा जर कायदा झाला तर तो पुढच्या वर्षाच्या बजेटमध्ये ॲड होईल, म्हणजे तो समावेश होईल. म्हणजे सहा हजार कोटी वाचले असेल आणि आपल्याला चौदा हजार आहे, तर पुढच्या वर्षी वीस हजार कोटी मिळतील आपल्याला. म्हणून हा खर्च करणं आणि अनेक वर्ष आपलं खूप नुकसान झालं, केंद्रात असेल राज्यात असेल, म्हणून हा कायदा करणं गरजेचं आहे. तुमचा विषय खूप चांगला घेतला आहे. फक्त तुमचं आंदोलन हे मुंबईला झालं असतं तर बरं झालं असतं. तुम्ही <laughs> चांगला विषय. पेसा कायद्याची अंमलबजावणी ही झाली पाहिजे तेवढंच खरं. आता मी लक्षवेधी टाकली होती पण ती लागली नाही. आणि हे पहिलं अधिवेशन आहे की पहिल्या दिवसाचं कामकाज कालपर्यंत संपलं नव्हतं. पेसामधली जी भरती आहे तिला सुप्रीम कोर्टात केस आहे, ती पाच ऑगस्टला ती याच्या संदर्भामध्ये तलाठी असेल, सतरा संवर्ग जे आहेत, सतरा संवर्ग जे पदं आहेत त्या संदर्भामध्ये मग हा पेसा कायद्याची अंमलबजावणी ही व्हायलाच पाहिजे. हा आग्रह सगळ्यांचा राहणार आहे, तो करत राहू आपण. आणि पेसाला अनेक लोकांचा विरोध आहे, परंतु हा कायदा केंद्राने पास केलेला आहे आणि केंद्राचा असल्यामुळे तो टिकला पाहिजे. या भूमिकेत आपण सगळेच राहू. खासदार यांनाही मी सांगितलं की या विषयावर तिथे सातत्य ठेवायचं. तीन बोगस आहे, तशीच एक इथली पण आहे नाशिकची दीपिका चव्हाण. आदिवासी विकास विभागाच्या कर्मचाऱ्यांना किंवा या हा विषय मी खूप महत्त्वाचा घेतला होता. मी जसं पालकमंत्री झालो, अजितदादांना दहा वेळा भेटलो आणि इवन नाशिकला जेव्हा बैठक झाली त्यावेळेला हेच सांगितलं की इतर इतर डिपार्टमेंटला जनरलच्या बजेटमधनं कर्मचाऱ्यांना पगार दिला जातो, आपल्याकडे आपल्या विकासाच्या निधीमधनंच पैसा त्यांचं वेतन दिलं जातं, त्यामुळे आपला विकास होत नाही. म्हणून तुम्ही हा खूप महत्त्वाचा विषय घेतलेला आहे, खूपच महत्त्वाचा आहे, पण तो इथल्या लेवलचा नाही आहे. आणि मला या राज्यात म्हणजे रिटायर झाले ते मुख्य सचिव होते, ते वेस्ट बेंगालचे होते, ते माझी सातत्याने बाजू घेत होते. अजित पवार ऐकत नव्हते. अडीच वर्ष गेल्यानंतर आमचं सरकार गेलं, पण हा विषय आज ना उद्या परत येईल, त्याचा पाठपुरावा मी स्वतः करेन, यांनाही करायला सांगेन, परंतु हा राज्याचा विषय आहे. आणि जनरलच्या बजेटमधनं इतर डिपार्टमेंटला कर्मचाऱ्यांचं वेतन जनरलच्या बजेटमधनं दिलं जातं. आदिवासी विकास खात्यामध्ये काय होतं की विकासाला जे कामं दिलेली असतं, विकासाला जो निधी दिला असेल तोच निधी कर्मचाऱ्यांचा पगार, मग पगारामध्ये खूप पैसा जातो आणि त्यामुळे विकासाला पैसा उरत नाही. ही तेवढंच खरं आहे. नंदुरबार हा आदिवासी जिल्हा असल्यामुळे तिथे वैद्यकीय महाविद्यालय याला खाजा नाईकचं नाव द्यावं हा एक आपले झेडपी राष्ट्रवादीचे अजितदादा गटाचे जिल्हाध्यक्ष त्यांनी हा विषय अभिजित अभिजित मोरे यांनी तो विषय आणला, त्याला मी अनुमोदन दिलं आणि आज जिल्हा परिषदेने हा ठराव केला आहे.
अभिजित दादा मोरे. वा वा वा.
जिल्हा परिषद डीपीसीने, जिल्हा परिषदेने म्हणण्यापेक्षा डीपीसीने, जिल्हा जिल्हा समितीने ठराव पास केला आणि त्याचे हा म्हणजे तो झाला.
जिल्हा नियोजन
वनबंधू हे जे आहेत जनजाती, जनजातीवर एखाद्या वेळेस जनजाती म्हणजे हिंदीमध्ये तो शब्द वापरला जातो, जमातीला जनजाती म्हणून आंबेडकरांबरोबर जेव्हा बसले होते, मला ती तारीख सुद्धा आठवते, दोन नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला जयपालसिंग मुंडांनी पार्लिमेंट आपल्या कॉन्स्टिट्यूशन असेंब्लीमध्ये हा विषय खूप वेळाला चर्चेला आणला की आदिवासी हा शब्द टाका, परंतु त्यावेळेला बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा उत्तर दिलं की बा आदिवासी हा शब्द फार असं मोघम आहे आणि म्हणून हा वापरता येणार नाही. अनेक बाकीच्या सदस्यांनी सुद्धा थोडासा विरोध केला आणि त्यामुळे ते आदिवासी हा शब्द त्याच वेळेला टाकला गेला असता. पण मागे पुढे केंद्रात फार मोठ्या संख्येने खासदार निवडून आले, तर सरकार आल्यानंतर केंद्रामध्ये सांगता येईल की राज्यघटनेमध्ये दुरुस्ती आणा आणि आदिवासी हा शब्द वापरा, हा केंद्राशी संबंधित येईल. आणि मोठ्या प्रमाणात आपण सगळ्यांनी कष्ट घेतले, जसं आता एक एक खासदार पाठवला, अजून जास्त खासदार पाठवायची भूमिका घेऊ आपण, गुजरातलाही निवडून आणू, बाकी सगळीकडे निवडून आणण्याची भूमिका घेऊ, त्यावेळेला मग हा विषय, पण हा केंद्राशी संबंधित आहे. आदिवासी हा शब्द राहिला पाहिजे तेवढंच खरं. आदिवासी जेवढा शब्द महत्त्वाचा आहे तेवढाच वनबंधू आणि वननिवासी वनवासी हे शब्द येता कामा नये. पण याला कुठेही काय कायद्यामध्ये ते बोलतात, ते बाहेर बोलतात. आर एस एस भाजपची ती रणनीती आहे, वनवासी आदिवासी हा शब्द वापरू नये म्हणून त्यांची ती त्यांची रणनीती आहे. हा मोगमपणे ते बाहेर बोलतात, जेव्हा कायद्याने बोलावं लागतं त्यांना ते आदिवासी शब्दच वापरावाच लागतो. म्हणून तो विषय का फार अगदी आपण ताणून धरू नये असं मला वाटतं. आणि जेव्हा केंद्रात काय हा शब्द टाकण्याची वेळ येईल त्यावेळेला आपण बघू. विश्व आदी दिवस साजरे करण्यासाठी सार्वजनिक सुट्टी डिक्लेअर करणे याच्यासाठी मी प्रस्ताव, मी मंत्री असताना प्रस्तावही ठेवला होता, परंतु तो मागे पडला. आता आता तो विषय पण तरी सुद्धा पुढचं सरकार येईल, पण तो केलं पाहिजे, एवढं खरं. सुट्टी डिक्लेअर झाली पाहिजे, केलं पाहिजे. ट्रायबल ॲडवायझरी काउन्सिल ही खरं म्हणजे आता घ्यायला पाहिजे होती, अजूनही आम्ही पत्र देतो, गोवालाही पत्र द्यायला सांगतो. आणि आता ही म्हणजे आचारसंहिता लागण्याच्या अगोदर एक ट्रायबल ॲडवायझरी एक एक करायला लाव करायला लाव करायला लाव
ते महत्वाचे सर, तो विषय महत्वाचा. तो जर झाला तर याच्यामध्ये सगळे आपले विषय येऊ शकतात. हो हो.
घेता येते, पण हा झाला पाहिजे. त्याच्यात आमच्या पाडवीपासून सगळ्यांची मागणी आहे, सगळेच आम्ही एखाद्या त्या पत्रावर सगळ्यांना सहाय्य करतील असे हे करू आपण.
गेल्या अनेक अनेक दिवसापासून जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष तथा आदिवासी कार्यकर्ते, युवा नेते माननीय भरतदादा गावित हे आदिवासी समाजाच्या वीर पुरुषांचे नाव त्या मेडिकल कॉलेज मेडिकल कॉलेज यांना खाजा नाईक नावाचं देण्यात यावं आणि विविध मागण्या समाजाच्या न्याय हक्काच्या मागण्यासाठी गेल्या पंधरा दिवसापासून इथं उपोषणाला बसले होते. तर त्या उपोषणासाठी त्यांच्या न्याय हक्काच्या मागणीसाठी आमच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय अभिजित दादा मोरे यांनी आज डीपीडीसी मध्ये पालकमंत्री महोदयासमोर ही सूचना मांडली की भरतदादा हे आणि तिथं आदिवासी कार्यकर्ते आणि सर्व सामाजिक संघटना, आदिवासी संघटना ह्या गेल्या पंधरा दिवसापासून उपोषण करतायत, तर त्यांच्या मागण्या योग्य आहेत आणि त्या मागण्यांसाठी या डीपीडीसी मध्ये शासनाला एक असा ठराव पाठवावा की मेडिकल कॉलेजला क्रांतीवीर खाजा नाईक यांचं नाव देण्यात यावं. आणि तसं सुचवल्यानंतर माननीय माजी माजी आदिवासी विकास मंत्री तथा विद्यमान आमदार ॲडव्होकेट पाडवी साहेब व जिल्हा परिषदचे अध्यक्ष सुद्धा त्यांनी सुद्धा अनुमोदन केलं आणि ती मागणी तिथं त्या ठरावामध्ये प्रोसिडियरमध्ये लिहिली जाईल आणि ते नाव देण्यात येईल अशी पालकमंत्र्यांनी ग्वाही दिली. तरी आम्ही आज आमच्या भरतदादांच्या मागण्यांना यश आलं.
जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अनेक दिवसांपासून एक धरणे आंदोलन या ठिकाणी सन्माननीय भरतदादा गावित यांच्या नेतृत्वामध्ये आदिवासी समाजाचं या ठिकाणी होत आहे. मागील आठवड्यामध्ये या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अनिलदादा पाटील यांनी विशेष मुंबईहून या ठिकाणी येऊन या ठिकाणी त्यांनी या धरणे आंदोलनाला भेट दिली. या भेटीप्रसंगी विविध मागण्यांची चर्चा आदरणीय भरतदादा गावित आणि इतर आदिवासी नेते यांच्या समवेत या ठिकाणी आदरणीय पालकमंत्री महोदयांनी केली आणि शासन स्तरावर त्याचा कसा त्याला कसं सोडवता येईल यावर देखील पालकमंत्री महोदय यांनी त्या ठिकाणी चर्चा केली. त्याचाच एक भाग म्हणजे की नंदुरबार येथे होत असलेल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला क्रांतीवीर खाजा नाईक यांचं नाव देण्यात यावं अशी प्रामुख्यानं मागणी श्री भरतदादा गावित यांनी त्या ठिकाणी केलेली होती आणि त्याचाच एक भाग म्हणून त्या ठिकाणी मी स्वतः आज डीपीडीसी मध्ये आयत्या वेळी येणाऱ्या विषयावर त्या ठिकाणी एक ठराव मांडला, प्रस्ताव मांडला की नंदुरबार येथे होत असलेल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला वीर खाजा नाईक हे नाव देण्यात यावं. यावर माजी मंत्री ॲडव्होकेट के सी पाडवी साहेब आणि जिल्हा परिषद अध्यक्षा यांनी त्या ठिकाणी त्या प्रस्तावाला अनुमोदन दिलं. सर्व सभागृहाने टाळ्या वाजून त्याचं या प्रस्तावाचं स्वागत केलं आणि या प्रसंगी पालकमंत्री महोदयांनी जिल्हा नियोजनच्या बैठकीमध्ये त्या पद्धतीनं आदेश दिले की हा विषय जिल्हा नियोजनमध्ये मंजूर झालेला आहे आणि हा आता यापुढं या हा विषय किंवा हा ठराव त्या ठिकाणी शासनाला देण्यात यावा. त्यामुळं मी खऱ्या अर्थानं भरतदादांचं मी अ, अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि निश्चित शासन स्तरावर अनेक इतर मागण्यांना देखील कसा पाठपुरावा करता येईल याच्यासाठी देखील आम्ही फॉलोअप घेऊ, त्याच्यासाठी त्याचा पाठपुरावा करू. मी भरतदादांचं या प्रसंगी मनापासून अभिनंदन करतो.